पर्यावरण रक्षण माझी जबाबदारी. आजच्या आधुनिक युगात विज्ञान तंत्रज्ञानाच्या प्रगतीसोबतच पर्यावरणाचा ऱ्हास मोठ्या प्रमाणावर होत आहे. निसर्गाने आपल्याला हवा, पाणी, झाडे, प्राणी, डोंगर, नद्या अशा अनेक मौल्यवान देणग्या दिल्या आहेत. या निसर्गसंपत्तीवरच आपले जीवन अवलंबून आहे. त्यामुळे पर्यावरणाचे संरक्षण करणे ही प्रत्येकाची नागरिक जबाबदारी आहे. आज औद्योगिकीकरण, वाहनांचा वाढता वापर, जंगलतोड, प्लॅस्टिकचा अतिरेक, प्रदूषण इत्यादी कारणांमुळे पर्यावरण असंतुलित होत आहे. यामुळे हवामान बदल, ग्लोबल वॉर्मिंग, पावसाचे अनियमित प्रमाण, पूर, दुष्काळ यांसारख्या समस्या निर्माण होत आहेत. जर आपण वेळेवर सावध झालो नाही तर भविष्यातील पिढीसमोर मोठे संकट उभे राहील. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या स्तरावर प्रयत्न करणे आवश्यक आहे. मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवर दाखवता येतील.